मीना आपला नवरा विजय आणि मुलगा संजय यांच्यासोबत राहत होती. तिचा पती विजय काही दिवसांपूर्वीच सरकारी नोकरीवरून सेवानिवृत्त झाला होता आणि संजय बँकेत क्लर्क होता. मीनाला स्वतःवर खूपच अभिमान होता. ती आपल्या मुलासाठी सुरेख सून शोधत होती, जिच्यासोबत ती आपल्या मुलाचे लग्न करणार होती. मीना गुरुजींना सांगते, गुरुजी, मला हुंडासुद्धा हवा आणि मुलगीसुद्धा सुंदर पाहिजे बरं. मी आजपर्यंत तुम्हाला शंभरपेक्षाही जास्त मुलींचे फोटो दाखवले आहे, पण तुम्हाला तर सगळ्यातच काही ना काही कमीच वाटते. कधी मुलगी छान आहे तर पैसे कमी, कधी पैसे बरोबर तर मुलगी आवडत नाही. तरीही मी माझ्याकडून प्रयत्न करतो. मीनाचे पती विजय हसत म्हणतात, गुरुजी, मुलगी कशीही असली तरी चालेल, पण मीनाला हुंड्यात चांगली रक्कम पाहिजे आणि एक चारचाकी गाडीसुद्धा पाहिजे. संजय, तुला काही पाहिजे का? तुम्हा सर्वांना जसे हवे तसे करा, मी तुमच्या मर्जीनेच लग्न करणार. हे बघा, असे असावे एका संस्कारी मुलाने. मीना रोजच मुली बघायची आणि कोणत्या तरी कारणाने तिला नाही म्हणून द्यायची. एका दिवशी संजय ऑफिसमधून घरी येत होता तेव्हा एका ट्रकने त्याला धडक दिली. तो पडला आणि डोक्याला खूप मार बसला. तिथे एक मुलगी शहाळे विकत होती. तिने संजयला लवकर आपल्या ठेल्यावर घातले आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली. डॉक्टरांनी त्वरेने उपचार सुरू केले. ती मुलगी देवाला हात जोडून म्हणू लागली, हे तुळस माते, या अनोळखी मनुष्याची रक्षा कर, याला काहीही होऊ देऊ नको माता. तेवढ्यात डॉक्टर बाहेर येतात आणि तिला म्हणतात, आता हे जोखीमेच्या बाहेर आले आहेत. तुळस मातेचे किती आशीर्वाद आहेत. धन्यवाद माता. आता मी त्यांना भेटू शकते का डॉक्टर? नाही, सध्या ते बेशुद्ध आहेत. तोपर्यंत तुम्ही त्यांच्या उपचाराचे पैसे जमा करून द्या. डॉक्टर, यांना शुद्धीत येऊ द्या. यांचे घरचे लोक येतील आणि ते पैसे जमा करून देतील. माझ्याकडे तर इतके पैसे नाही आहे की मी देऊ शकणार. काही हरकत नाही. काही वेळानंतर संजय शुद्धीत येतो आणि डॉक्टरांना विचारतो, मला इथे कोणी आणले डॉक्टर? कोणी माझी प्राणरक्षा केली आहे? एक मुलगी आहे, मी तिला आत्ता बोलावतो. नर्स त्या मुलीला बोलवते. संजय तिला म्हणतो, आपण माझे प्राण वाचवून माझ्यावर जे उपकार केले आहेत त्यासाठी धन्यवाद. मी आपले हे उपकार कधीही विसरू शकत नाही. हे तर एक मनुष्य असल्यामुळे माझे कर्तव्यच होते. आपण पण या ठिकाणी असता तर हेच केले असते. आपले नाव काय आहे? माझे नाव सुमन आहे. आपण तिथे काय करत होता? मी तर तिथेच ठेल्यावर शहाळी विकते.
काही वेळानंतर संजयचे आईवडील तिथे येतात. ते सुद्धा सुमनचे आभार मानतात. मग सुमन तिथून निघून जाते. पूर्ण बरा झाल्यानंतर सुद्धा संजय सुमनबद्दलच विचार करत होता. एकदा तो तिथे गेला जिथे सुमन शहाळी विकत होती. तिथे गेल्यावर संजयने सुमनसोबत गोष्टी केल्या. तुमच्या घरात कोण कोण आहे? मी आणि माझी आई आहे, पण तिला अर्धांगवायू झालेली असल्यामुळे ती काहीच करू शकत नाही. मीच सर्व काही करते. दोन वर्षापूर्वी माझे वडीलसुद्धा गेले. आता आम्ही दोघीच आहोत. संजय तिच्यासोबत गोष्टी केल्यानंतर घरी आला. आई, आज जर मी जिवंत आहे तर त्या मुलीसोबत. ती खूप गरीब आहे. जर तुम्हा दोघांना हरकत नसेल तर मला तिच्यासोबत लग्न करायचे आहे. अरे, हे तू काय म्हणतोयस बेटा? ती किती काळी आहे. तू कसा तिच्यासोबत राहणार? मला काहीच फरक पडत नाही आई. संजयच्या निर्णयाने मीनाचे सर्व स्वप्न धराशायी झाले. मुलाच्या जिद्दीपुढे तिला काहीच करता आले नाही. मनात अजिबात आवडले नाही तरीही तिने सुमनला सून म्हणून घरी आणले. सुमनच्या लग्नाच्या काही दिवसानंतरच तिच्या आईचेही निधन झाले. सुमन तुळस मातेची भक्त होती. ती रोजच त्यांची पूजा करत होती. ती घरातील सर्व कामंसुद्धा उत्तम रीतीने करत होती आणि सर्वांचे लक्ष ठेवायची. पण मीनाला ती अजिबात आवडायची नाही, म्हणून ती तिला खूप त्रास द्यायची. अगं ये काळीबाई, काय माहीत हिने माझ्या मुलावर काय टोणा केलाय की त्याने हिच्याशीच लग्न केले आणि माझ्या डोक्यावर हे ओझे आणले. आपण बोलवले आई? मी घरच्या नोकरांची सुट्टी करून दिली आहे. आजपासून घरचे सर्व काम तूच करायचे आहे. काही हरकत नाही आई, मी करणार. सुमन रोज सकाळी पाच वाजता उठायची आणि घराची स्वच्छता करून अंघोळ करायची आणि तुळस मातेची पूजा करायची. हे तुळस माते, माझ्या कुटुंबाचे रक्षण कर, कोणावरही संकट येऊ देऊ नको. तेवढ्यात मीना तिथे येते. अगं ये काळीबाई, आपल्या तुळस मातेची पूजाच करत राहणार की मला चहासुद्धा देणार? आत्ता करून आणते आई, तुम्ही झोपला होता ना म्हणून नाही केला. अच्छा, तर तुला हे म्हणायचंय की मी सकाळी उठावे आणि सर्वांचा चहा करावा? मी कुठे असं म्हटलं आई? अच्छा, तर आता तुम्हाला उलट उत्तर देणार. माझी तर या घरात काही किंमतच राहिली नाहीये. आता असं कर की तू तुझ्या तुळस मातेची पूजा कर आणि घरचे सर्व काम मीच करते. तुझी हीच इच्छा आहे ना? माझी तर हीच किंमत आहे घरात आता. संजय उठून येतो. काय झालंय आई, तू का ओरडतीये? मी ओरडते? अरे तुझ्या या सुरेख बायकोला विचार, अजून हिने मला चहासुद्धा दिला नाही. मला म्हणते की मी झोपत असते. हेच दिवस बघण्यासाठी तुला लहानाचे मोठे केले होते का? अरे सुमन, तू आईसोबत असे काय बोलते आहे? पण मी तर आईला काहीच बोलले नाहीये. पुरे, काहीही झाले तरी माझ्या आईला त्रास नाही झाला पाहिजे. या प्रकारे मीना रोजच घरात काहीतरी करून ठेवायची आणि सुमनला त्रास देत असायची. तिचा पती विजय तिला समजावून सांगायचा, पण ती ऐकून घ्यायची नाही.
हे बघ, तो दिवस दूर नाही जेव्हा तुला तुझ्या करण्यावर पश्चाताप होणार. नशीबवान लोकांनाच एवढी संस्कारी सून मिळते, पण तुला तर रूप आणि पैसा हेच दिसत असतं. तुझ्या या वागण्यावर तर देवसुद्धा तुला समजावू शकत नाही. हो हो, तुम्ही सुद्धा तिचीच बाजू घ्या. किती काळी आहे आणि गरीबसुद्धा. ती आपल्या लायकीची अजिबात नाहीये. कितीतरी वेळा असे होत असे की सुमन स्वयंपाकघरात काहीतरी तयार करत असायची आणि मीना त्यात कधीतरी मीठ किंवा तिखट घालून द्यायची. आणि जेवताना मीना म्हणायची, अरे अरे, हे काय जेवण आहे? काय झाले आई? अरे हे काय जेवण आहे? खाणे शक्यच नाही. हिने कधीतरी छान जेवण केलंय का? हिला काहीच येत नाही, फक्त दिवसभर आपली तुळस मातेची पूजा करत असते. अरे हो, यात तर खूपच मीठ आहे. पण मी तर बेतानेच मीठ घातले. हे बघ, मी तर आधीच तुला हिच्यासोबत लग्न करायला नाही म्हटले होते. आता भोग तूच. सुमन, तुला जर काही येत नाही तर आईकडून शिकून का घेत नाही? या प्रकारे दिवस जात होते. सुमन सासूच्या सर्व त्रासिक प्रकारांना सहन करत होती. तिच्या लग्नाला दोन वर्ष झाले होते, पण ती आई होऊ शकली नव्हती. त्यामुळे मीना आता त्याबद्दल सुद्धा तिला बोल लावू लागली होती. काही कामाची नाहीये ही. मी तर आधीच तुला म्हटले होते हिच्यासोबत लग्न करू नको. काहीच तर येत नाही. दोन वर्ष झाले, अजून या घरात खेळायला नातवंड सुद्धा दिलं नाही हिने. आता संजय सुद्धा आपल्या आईचे ऐकायला लागला होता. त्याला प्रत्येक गोष्टीत सुमनचा दोष दिसू लागला होता. तो दुसऱ्या लग्नाबद्दल सुद्धा विचार करू लागला होता. आई, जर तुझ्या मनात असेल तर माझ्यासाठी लग्नाची दुसरी मुलगी शोधू शकतेस. आता केली ना तू माझ्या मनासारखी गोष्ट. दुसऱ्या दिवशी मीनाने गुरुजींना बोलावून मुलगी दाखवण्यासाठी सांगितले. तेव्हा सुमनने सर्व काही ऐकले. ती पळत पळत तुळस मातेजवळ गेली. हे सर्व काय होतंय आई? हे सगळं थांबव. तू आपल्या मुलीच्या आयुष्याला असे संपवू नाही शकत. तेवढ्यात मीना तिथे येते. तेवढ्यात तुळसमधील शाखा मोठ्या होऊ लागतात आणि मीना व संजय यांना बांधून देतात. अरे अरे, हे काय? तुळसच्या शाखा अशा काय वाढतात? अरे कोणी आम्हाला वाचवा. तेवढ्यात तुळस तिथे प्रकट होते. माते, तुम्ही स्वतः इथे आलात? होय बाळ, मी आपल्या मुलीला इतके दुःखी कसे बघू शकते? तेवढ्यात मीना आणि संजय म्हणतात, आम्हाला क्षमा करा तुळस माता, आमच्याकडून मोठी चूक झाली आहे. आम्ही सुमनला खूप दुःख दिले, आम्हाला क्षमा करा देवी. होय आई, यांना क्षमा करा. बरं, सुमन म्हणते आहे म्हणून मी तुम्हाला क्षमा करते आहे. आणि सुमन, मी तुला हा वर देते की लवकरच तुला आई होण्याचे आनंद मिळेल आणि तू नेहमी सुखात राहशील.
हे म्हणून तुळसदेवी तिथून अंतर्ध्यान होतात आणि मीना व संजय यांना आपल्या करणीचा पश्चाताप होतो. मला क्षमा कर सुमन, आम्ही तुला खूप त्रास दिला, जेव्हा की तू आमच्यासाठी नेहमीच चांगले केले. मी रूप आणि पैसा यामागे पळत होते, पण मी तुला कधीच समजून घेतले नाही. मला क्षमा कर मुली. आता सीमा आणि संजय सुमनसोबत खूप उत्तम रीतीने वागू लागले. तिचे जीवन सुकर झाले. काही दिवसांनंतर तिने एक मुलगा आणि एक मुलगी यांना जन्म दिले, ज्यामुळे तिचे कुटुंब सुखी झाले.